आज बॅग घेतलंय आणि वाट धरलंय कोकणाची. उतारीचा तिकीट काढलेलं आहे आणि सकाळी 11 वाजता जाऊन मी कुडाळाक पोचलोय. आमचा घर कुडाळाक असा. तर जावक थोडंसं लेटच झालो माका, पण तरी लेट जाता. कोकण कन्या फास्ट जाता, पण कोकण कन्याचं तिकीट काय माका मिळाक नाही. आणि घराकडे पोचलोय आणि संध्याकाळी जरा घोवाबरोबर फेरफटको मारूक बाहेर पडलोय. कसं छान वाटतं ना मालवणीत बोलल्यावर. मी आता मराठी बोलते. इकडे एक छान साई मंदिर आहे आणि रेल्वे स्टेशनच्या बाजूलाच येते. एक 5 मिनटं लागतात रेल्वे स्टेशनकडून जायला.
झाडं इथली कमी झाली रे. काय केलं यांनी?
तर खूप सुंदर तिथलं वातावरण असतं आणि मी नेहमी तिथे शूट करायला किंवा व्हिडिओ करायला असं काही करायला मी तिथे नेहमी जात असते.
झाडं होती ना.
हा मंदिराचा एंट्रन्स आहे पूर्ण आणि आतमध्ये साईबाबांची एक जुनी मूर्ती आहे. आणि इथे जे मूर्तिकार आहेत ह्या इथल्या मूर्त्या बदलत असतात आणि त्या मूर्त्या तिथे आजूबाजूलाच देवळाच्या त्यांनी ठेवलेल्या आहेत. त्या पण आपण बघूया थोड्या वेळाने. खूप सुंदर, खूप सुबक आणि खूप प्रसन्न अशी साईबाबांची मूर्ती इथे आहे. तर मी नेहमी इथे येते आणि नेहमी इथे मला खूप शांत वाटतं. माझ्या आधीच्या व्हिडिओजमध्ये पण ह्या मंदिराचा मी उल्लेख पण केला असेल, व्हिडिओज पण मी काही टाकले असतील. ही बघा, खूप सुंदर मूर्ती आहे. आणि या काही त्यांनी जुन्या मूर्त्या व्यवस्थित ठेवलेल्या आहेत काचेमध्ये. दत्त महाराजांची मूर्ती आहे मध्ये एक. अशा सुबक मूर्त्या त्यांनी बनवल्या आहेत. ही पण मला मूर्ती नेहमी आवडते, खूप आवडते. गणपती बाप्पा. खूप छोट्या छोट्या मूर्त्या आहेत इथे आणि खूप मोठ्या सुद्धा आहेत. दत्त महाराजांची मूर्ती आहे पुन्हा एकदा. सगळ्याच मूर्त्या एकदम जिवंत वाटतात मला आणि खूपच सुंदर वाटतं. कुडाळमध्ये अशी 5-6 मंदिरं आहेत जिथे गेल्यावर खूपच शांत वाटतं आणि त्याचं जे स्ट्रक्चर आहे मंदिरांचं ते खूप वेगळं आणि खूप जुनं आहे. आपण ते पण कधीतरी एक्सप्लोअर करूया. त्यानंतर आम्ही गेलो होतो विवेकच्या बहिणीकडे, आंदुर्ले म्हणून गाव आहे तिकडे गेलो होतो. तर तिथे फणसाची भाजी करायची होती. तर फणस एवढे लागले होते ना झाडाला की फणस खूप लागलेत, पण सगळे कोवळे आहेत अजून, एकही जून नाही झाला आहे. मग आम्ही काय केलं, त्यातला एक फणस कोवळासाच काढला.
नाही त्याच्यात.
ही विवेकची दुसरी बहीण आहे सुरेखाताई, तिला फोटो काढायचा होता म्हणून मध्ये आली होती, तर तिचा फोटो काढला आणि फणस काढून आम्ही घरी घेऊन गेलो.
तर कोवळ्या फणसाची भाजी होते पण तेवढी सुंदर होत नाही जेवढी जून फणसाची होते. थोडीशी मोकळी मोकळी भाजी होते. तो कापा फणस होता, हा बहुतेक रसाळ फणस आहे.
कोकणची समृद्धी म्हणतात ना ती ही आहे.
तर इतके फणस लागले होते की बाप रे.
एवढे झाडावर पर्यंत लागले, 4 महिने खाऊन संपणार नाही तेवढे फणस लागले.
आणि कोकणात असेच लागतात हा फणस नेहमी झाडांना, म्हणजे एकदा लागले की भयानक, म्हणजे 4 महिने खाऊन संपणार नाहीत पूर्ण पावसाचे, एवढा फणस लागला होता.
तुला दाखवलं, झोपून पण काढू शकतो आपण फणस, एवढे फणस. कापा फणस आहे ना, कापा फणस.
आणि काही फणस हे लेट लागतात आणि काही हे फेब एप्रिलमध्ये लागून मोकळे होतात.
चला भाजी खाऊया.
तर त्याचं शूट झालं. नंतर ही आम्ही ज्यांच्याकडे गेलो होतो, विवेकची बहीण, त्यांचं तुळशी वृंदावन आहे आणि खूप सुंदर आहे त्यांचं घर पण. आजूबाजूला झाडं लावायला जागा आहे, मस्त घर सुंदर असं कौलारू छान आहे, मस्त वाटतं आणि थंड वाटतं घरात. हे त्यांनी नारळ बारीक करून, सुके नारळ बारीक करून तेल काढायला सुकत घातलेले त्यामुळे. आणि ह्या होत्या काजू पिळून वाळत घातलेत. आणि कोकणात तुम्ही कुठल्याही घरी गेला ना की हे दृश्य तुम्हाला नेहमी दिसणार. पापड दिसतील, कुरडया दिसतील किंवा हे काजू सुकत घातलेले दिसतील, नारळ खोबरी फोडून सुकत घातलेली दिसतील, सोलं दिसतील, म्हणजे सोलं म्हणजे कोकमं तुमच्या भाषेत, तर कोकमं दिसतील.
आणली आणली.
हा त्यांचा सगळा परिसर आहे घराचा. विवेक आणि काहीतरी बघत बसला होता मोबाईलमध्ये, ते काय करणार बिचारे. तर मी म्हटलं जरासं त्यांच्या घराच्या आजूबाजूचं शूट करूया. तर त्यांनी एवढं सगळं सारवून ठेवलं आहे घराच्या बाजूला आणि इतकं स्वच्छ वाटतं. पूर्ण सकाळी उठून सगळा झाडू मारायचा, त्याच्यातच कितीतरी व्यायाम होऊन जातो. प्रत्येक झाडाच्या म्हणजे पूर्ण त्याला आळं केलेलं आहे, ते पूर्ण मातीने लिपून घेतलं आहे.
खय लागलं
इतकं सुबक आणि स्वच्छ छान वाटतं.
काय ते पडत राहतं पडत.
अशीच झाडं लावत राहावी वाटतात. आणि इथे आलं की जावंसं नाही वाटत. एरिया त्यांचा जो आजूबाजूचा छान आहे आणि मस्त वारा येतो. पण प्रॉब्लेम असा आहे की या गावात वाघ फिरत असतात बऱ्यापैकी, बिबटे वगैरे, आणि रात्रीचं थोडं बाहेर पडायला भीती वाटते.
वाघ येतो.
हे त्यांचा आजूबाजूचा परिसर आहे घराचा. तर ते मी सगळं शूट करत होते. मला असं घर पाहिजे माझं, असे मोठा बंगला नको, असं नको आहे मला, असं पाहिजे छान कौलारू घर, आजूबाजूला छान झाडं, सावली, त्याच्यावर असे पक्षी येतात मस्त, तसं मला सगळं पाहिजे, तसंच आवडतं मला. आमचं ओरोसचं घर पण तसंच आहे, पण अजून घर बांधलेलं नाही आहे, पण आजूबाजूचा परिसर तसाच आहे. झाडं भरपूर लावलेत आम्ही, विहिरी आहेत 2, आधी गोठा पण होता, आता नाही आहे.
ओवाळे वास येणार आता. इथे आमची वहिनी, आमची वहिनी नाही, इथे वहिनी नाही. हे कोण माझी जाऊबाई. इथे कपडे धुते. कवळाच आहे तसा तो.
धर बाई तडे चिरे का नेता.
ते पाय. रे पप्पा नागतीस काही ती अशी झोपाची खुर्ची देऊ करतो.
ती कोणा दारीत ते तीच तिथे बसलो मा जासो.
त्याच्यावरच बसतो.
नाही हो.
त्याच्यावर बसलाय तो.
हा, तो मांडील्यानी बोलले.
त्याला नको, त्याला तो कशाला पाहिजे? मी इथे गरे
ही गाडी गेली का?
चारची आहे गाडी गेली.
गेली मग.
गरे काढू. किती मोठी प्रोसेस आहे बघा गऱ्यांची पण. हे आधी मी कापून घेतलं अख्खं.
माका ना माका गऱ्याची भाजी खूप, माका फणसाची भाजी खूप आवडता.
फाटकी मॅक्सी दाखवू नको. मला खूप आवडते फणसाची भाजी.
आणि गावाकडे मी इलय ना, 2-3 वेळा भाजी खाल्ल्याशिवाय मी जाणंच नाही.
फणसाची भाजी आणि पेज. हा, परफेक्ट. मी पण फणसाची भाजी, कापे गरे, रसाळ गरे हे खाल्ल्याशिवाय जायचंच नाही परत.
मी जाणंच नाही.
अख्खा मी त्याच्यात. फणसाची भाजी काढून ठेवली आणि नंतर आम्ही खवणे बीचला फिरायला गेलो. खवणे बीच, भोगवे बीच, निवती हे सगळे इतके सुंदर आणि इतके स्वच्छ नयनरम्य असे बीच आहेत. मुद्दाम तुम्ही इथे भेट द्या, खूपच सुंदर आहे. हे बघा, सगळं शूट करून घेतलं मी तुमच्यासाठी. इतकं सुंदर असं फिल्मी वाटत होतं ना तिथे, खूप कमाल. इथे बोटिंग पण चालतं, त्यामुळे ते पण कायाकिंग, आता शब्द ॲक्च्युली मला नाही माहिती कायाकिंग की काय म्हणतात ते, ते पण इथे चालतं. तर ते सगळं झालं, आम्ही मस्त मजा केली आणि घरी फणसाची भाजी खायला गेलो.